बऱ्याच जणांजवळ बऱ्याच थेरी आहेत. आज अजित दादा जाऊन जवळपास दहा बारा दिवस उलटत आहे. एखादी व्यक्ती गेल्याच्या नंतरही त्याच्या मरण्यावर राजकारण होतंय, हे काही नवीन नाहीये, पण तो महाराष्ट्रामध्ये तरी होतंय. जी काँग्रेस, ज्या काँग्रेसचे उच्च पदस्थ नेते अजित दादा पवार यांच्या अंत्यसंस्कारामध्ये समाविष्ट नव्हते, त्यांनी देखील पंतप्रधान मोदींना अजितदादाचं नाव घेऊन घेरण्याचा प्रयत्न केला. जे उद्धव ठाकरे दादा पवार यांच्या अंत्यसंस्कारासाठी आले नव्हते, एन सी पी सोबत युती करून त्यांनी मुख्यमंत्री पद भोगण्याचा प्रयत्न केला, काही दिवस भोगलं, परंतु अजितदादा पवार यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांना वेळ मिळाला नाही. आणि त्यांच्याच पक्षाचे नेते संजय राऊत जे नेहमी भुंकत असतात आणि जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न कर-, करत असतात, त्यांनी तर अगदी अजितदादा गेल्याच्या काही वेळातच स्टेटमेंट देण्यास सुरुवात केली आणि राजकारण भडकवण्याचा आणि राजकारण घाण करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, बऱ्याच जणांपाशी बऱ्याच थेरी असतील. बरेच जण असं म्हणतायत की विमान कोसळलं, आग लागली, पण तो कागद कसे जळाले नाही. जणांचा असा प्रश्न आहे की सहावी बॉडी कुठे गेली, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु, अ, माननीय शरद पवार यांनी सुरुवातीलाच म्हणजे अगदी दुसऱ्याच दिवशी पोस्ट केलं होतं की हा घातपात नसून अपघात आहे आणि यामध्ये कुठलंही राजकारण करू नये. कुठल्याही गोष्टीवरती बडबड करणारी ममता बॅनर्जी, तिचंही स्टेटमेंट आणि या स्टेटमेंटवरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना पूर्ण भारतामध्ये गोंधळ माजला की हा घातपात आहे. मित्रांनो, घातपात आहे का अपघात आहे, अंतर्गत गोष्टीचा खुलासा कधीच कुणाला होत नसतो. पण तो सध्या यूट्यूब चॅनलवरती, सोशल मीडियावरती व्ह्यूज भेटण्यासाठी, प्रसिद्धी भेटण्यासाठी पद्धतीच्या बातम्या देणं, अशा पद्धतीच्या न्यूज देणं याचा सुळसुळाट सगळीकडेच उठलेला आहे. कुठल्याही बातमीची शंभर टक्के शहानिशा न करता प्रमोशन चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी लोक काहीही करत आहेत. मित्रांनो, अगदी अजितदादा पवार यांच्या मरणाचं देखील राजकारण या महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा पंधरा दिवसापासून होत आहे आणि अद्याप थांबत नाहीये, ही शोकाची गोष्ट आहे. कुठला पुरावा आहे तर तर्क आणि वितर्क या गोष्टीवरती तुम्ही अशा पद्धतीच्या गोष्टी समाजाला सांगताय, समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय, ही देखील शोकांतिका आहे. मित्रांनो, त्यांच्या मित्रांनो अजितदादा पवार यांच्याच पत्नी सुनेत्रा वहिनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पार्थदादाला राज्यसभेवर घेण्यात चालला आहे. या सर्व गोष्टीची घडामोड होत आहे, तरी देखील समाज माध्यमामध्ये अजितदादा पवार यांच्या जाण्याविषयी प्रश्न विचारले जात आहेत. असतील, माझ्या देखील मनात भरपूर प्रश्न आहेत, समाजामध्ये प्रश्न आहेत, जनतेच्या मनामधील प्रश्न आणि राजकारण्यांनी उभा केलेले प्रश्न यामध्ये फरक असतो. जनतेच्या मनामधले सामान्य प्रश्न भडकवण्याचा प्रयत्न हे राजकारणी करत असतात. शरद पवार यांना खरंच मानलं पाहिजे, एक उमदा नेता गेला, घरातील एक उमदा पुरुष गेला, संपूर्ण महाराष्ट्र शांत ठेवण्यासाठी त्यांनी आपलं स्टेटमेंट दिलं की यामध्ये राजकारण आणू नका, की यामध्ये राजकारण आणू नका, हा केवळ आणि केवळ अपघात आहे.
मित्रांनो, हे प्रश्न माझ्या देखील मनात आहेत आणि तुमच्या देखील मनामधील प्रश्न आहेत की त्याचबरोबर सहा व्यक्ती होत्या, सहावी बॉडी कुठे गेली? तर विश्वासार्हता किती आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे. अपघात झाला त्यावेळेस इमिडिएट बातमी येऊ झाल त्यावेळेस इमिडिएट बातम्या येऊ लागल्या की की अजित दादा पवार यांचं विमान कोसळलं आणि त्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला. लगेचच आठ साडेआठ वाजता हा अपघात झाला आणि नऊ वाजल्यापासून या बातम्या येऊ लागल्या होत्या. तर ह्या सहा बॉड्या आहेत ते या प्रसार माध्यमांना कुठून कळालं, कुठून कळालं यांना, हे देखील महत्त्वाची बाब आहे. म्हणजेच यांच्याकडे कुठली विश्वासाची माहिती नाही. यांनी उठसूट सहा बॉड्या आहेत म्हणून प्रसार माध्यमांना सांगितलं आणि तोच आणि तोच मॅसेज समाजामध्ये गेला. मित्रांनो, काही असेल पण तो एखादा मोठा बडा नेता गेला, ही सामान्य माणसाच्या मनामध्ये असणारे प्रश्न आणि राजकारण्याने उभा केलेले प्रश्न यामध्ये फरक असतो. राजकारणाच्या शब्दावरती विश्वास ठेवून समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. अजितदादाचा अपघात झाला असेल किंवा घातपात झाला असेल त्याची शहानिशा होईलच. शरद पवार हे खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यामध्ये खूप पॉवर आहे, ती नक्कीच हे उकरून काढतील, पण तो याला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करू नका. दहा बारा दिवस उलटून गेले आहेत, आता तरी हे सर्व थांबवा अशी माझी विनंती आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.